वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकरांच्या संदर्भामधले रोज नवे नवे आणि वेगवेगळे घोळ समोर येत आहेत. यामुळं पूजा खेडकरांच्या अडचणी दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. दरम्यान पूजा खेडकरांचं महाराष्ट्रात सुरू असलेलं सध्याचं जे काही प्रशिक्षण आहे ते रद्द करण्यात आलं आहे. इकडं पूजा खेडकरांच्या आई मनोरमा यांना पोलिसांनी महाडमधून अटक केलंय. त्यांना पोलीस कोठडीसुद्धा सुनावण्यात आली आहे. दुसरीकडं पूजा खेडकरांचे वडील दिलीप खेडकर यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत चौकशी सुरू झाली आहे. दिलीप खेडकरांच्या विरोधामध्ये ज्यांनी तक्रार केली त्या ॲडव्होकेट तानाजी गंभीरे यांनी इंडिया टुडेशी बोलताना खेडकरांवर गंभीर आरोपसुद्धा केले आहेत. शिवाय त्यांनी या प्रकरणामध्ये बोलताना शिवसेना शिंदे गटाच्या दोन नेत्यांची नावंसुद्धा घेतली आहेत. हे दोन नेते नेमके कोण आहेत, यांचा या प्रकरणाशी काय संबंध आहे आणि खेडकरांचा पाय कसा खोलात गेलाय हेच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. तर खेडकर फॅमिली आता कायद्याच्या विळख्यात सापडली आहे. आधी मुलीचे प्रताप, नंतर आईची अटक आणि आता वडिलांवरील गंभीर आरोप. ॲडव्होकेट तानाजी गंभीरे यांनी इंडिया टुडेशी बोलताना त्यांच्या 47 पानी तक्रारीविषयी सांगितले. शिवाय यामध्ये त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे नेते ramdas kadam आणि मंत्री दीपक केसरकर यांचा सुद्धा उल्लेख केलाय. मंत्री असताना रामदास कदमांनी बदलीसाठी 2 कोटी रुपये घेतल्याचा आरोप गंभीरे यांनी केलाय. दिलीप खेडकर छत्रपती संभाजीनगर आणि पुण्यामध्ये असताना त्यांना वेगवेगळ्या नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. ते निलंबित सुद्धा झाले होते. त्यानंतरही त्यांना चार्ज देण्यात आला. कुणाचा तरी वरदहस्त असल्याशिवाय हे अधिकारी इतकं बेकायदेशीर कृत्य करू शकत नाहीत असा दावा सुद्धा गंभीरे यांनी केलाय. कदमांच्या वरदहस्तामुळेच दिलीप खेडकरांना पद मिळाल्याचा आरोप सुद्धा गंभीरे यांनी केलाय. पद देण्यासाठी तत्कालीन मंत्र्यांनी 2 कोटी रुपये घेतल्याचा गंभीर आरोप सुद्धा गंभीरे यांनी इंडिया टुडेशी बोलताना केलाय. गंभीरे यांनी 2019 पासून खेडकरांविरोधात तक्रारी करण्यास सुरुवात केली होती. दिलीप खेडकरांच्या 8-9 कंपन्या असल्याचा आरोप सुद्धा गंभीरे यांनी केलाय. दिलीप खेडकर यांची लाचलुचपत विभागाकडून खुली चौकशी सुरू असून दिलीप खेडकर यांच्या विरोधामध्ये बेहिशोबी संपत्ती जमा केल्याची तक्रार देखील आहे. तक्रारदार वकील तानाजी गंभीरे यांनी ही सगळी माहिती दिली आहे. दरम्यान वकील गंभीरे यांनी रामदास कदमांवरती हे आरोप केल्यानंतर NDTV मराठीशी बोलताना रामदास कदमांनी हे आरोप फेटाळून टाकलेत. सोबतच त्यांनी गंभीरेंवर अब्रू नुकसानीचा दावा करणार असल्याचं सुद्धा म्हटलंय. मी गंभीरे यांच्या विरोधात कायदेशीर सल्ला घेऊन कारवाई करणार आहे. बदल्यांचे अधिकार हे महामंडळाचे असतात, यामध्ये माझे नाव आहे. मात्र 2019 नंतर पर्यावरण मंत्री असलेल्या आदित्य ठाकरे यांचं नाव नाही. ही माझी बदनामी आहे. याविरोधात न्यायालयात मी जाणार आहे. माझी ACB चौकशी होण्याचा संबंधच नाही. माझी कारकीर्द 2019ला संपली. यानंतर उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेंना मंत्री केलं. या प्रकरणाचा दीपक केसरकरांशीही कोणताही संबंध नाहीये. ही डील झाली हे त्यांच्या स्वप्नात आलं होतं का? यात माझं नाव आहे, केसरकरांचं नाव आहे, आदित्य ठाकरेंचं नाव नाही, म्हणून हे राजकीय आरोप आहेत. त्यावेळी छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री असलेल्या सुभाष देसाई यांचंही नाव यामध्ये नाहीये. माझ्यावर आरोप करणाऱ्या वकिलांचीही चौकशी व्हावी असं रामदास कदमांनी यामध्ये बोलताना म्हटलंय. दरम्यान आता हे प्रकरण नेमकं कुठवर जाऊन पोहोचतंय हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मनोरमा खेडकर यांच्यानंतर आता दिलीप खेडकरांनाही अटक होते का हे सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. याबाबत आपल्याला नेमकं काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.